निवडणूक प्रक्रियेमध्ये या 28 मुंबई नॉर्थ ईस्ट पार्लमेंटरी जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये 42 नॉमिनेशन आले होते. मात्र आज रोजी 20 उमेदवार जे आहेत ते निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांना आज चिन्ह वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. संजय पाटील नावाचे 3 उमेदवार आहेत. एक संजय दिना पाटील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आहेत, त्यांना मशाल चिन्ह दिलेलं आहे. संजय ब पाटील आहे ते नॅशनल पीपल्स पार्टीचे आहेत, त्यांना पुस्तक हे चिन्ह दिलेलं आहे. आणि संजय निवृत्ती पाटील आहेत, यांनी समता पार्टीमार्फत AB form दिला होता. मात्र AB फॉर्ममध्ये त्यांचं नाव नसल्यामुळे त्यांना अपक्ष ट्रीट केलेलं आहे आणि त्यांना सफरचंद हे चिन्ह दिलेलं आहे. नवीन यावेळेस जे आहे जे 85+ वोटर्स जे आहेत त्यांच्यासाठी होम वोटिंग आहे. त्याचप्रमाणे जे दिव्यांग मतदार आहेत त्यांच्या घरी पण आम्ही घरोघरी जाऊन त्यांचं पण वोटिंग करून घेणार आहे. जरी शनिवार रविवार जोडून सोमवारचा सुट्टीचा जरी दिवस आला तरी सुट्टीचा आनंद जो आहे तो मतदान करून करावा असं मी माझं मतदारांना आव्हान आहे. मतदारांना महत्त्वाचं जे आहे यावेळेस आमच्या पुढे जे चॅलेंज आहे ते हीट वेव्हचं आहे. ते हीट वेव्हचं चॅलेंज असल्यामुळे मतदान केंद्राच्या बाहेर आम्ही शेडनेट करणार आहे. त्याच पद्धतीनं पाणी पिण्याची व्यवस्था ठेवणार आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक येतात त्यांना लाईनमध्ये उभं राहावं लागू नये म्हणून खुर्च्यांची पण आम्ही व्यवस्था करत आहे. यावेळेस प्रथमच आपण जे आहे पूर्ण मतदारसंघामध्ये दुसऱ्या मजल्यावरचे जे मतदान केंद्र आहे ते रद्द करून आपण पेंडॉलला आपण यावेळेस मोठ्या प्रमाणात आपण मतदारांची सुविधा व्हावी आणि मतदान जलद गतीनं व्हावं या दृष्टिकोनातून आपण पेंडॉलमध्ये यावेळेस शिफ्ट केलेले आहे. आमचे तर 74च्या आसपास अपेक्षित आहे आम्हाला, जे आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटी केलेली आहे आणि त्या स्वीप ॲक्टिव्हिटीला जो आधार भेटलेला आहे लोकांचा त्या अनुषंगानं, कारण आम्ही अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, नंतर NHM workers आहेत, या सर्वांचं आम्ही जे आहे त्यांना आम्ही प्रत्येकाला कुटुंब वाटप करून दिलेलं आहेत. प्रत्येकाला 50-50 कुटुंब दिलेले आहेत. त्या 50 कुटुंबाचं त्यांनी मतदानाच्या दिवशी 3 वेळ घरी जायचं आणि त्या कुटुंबातला कोणता सदस्य राहिलेला आहे मतदानाचा हे त्यांनी खात्री करायची आणि त्याला मतदानासाठी बाहेर काढायचं, या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. यावेळेस आपण 100% इपिक वाटप झालेलं आहे, त्याच्यामुळे तुतया मतदार कोणी येणारच नाही. आला तर त्या अनुषंगानं संबंधित आमचे प्रिसायडिंग ऑफिसर आहे ते त्यांचा चोख पोलीस बंदोबस्त करतील आणि त्या अनुषंगाने त्यांना शिक्षा होईल.